नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी पुन्हा एकदा एक नवीन शेतीविषयक माहिती या ठिकाणी घेऊन आलो आहे, ते म्हणजे सोयाबीन पिकाविषयीची. दिवसेंदिवस उत्पादन वाढ व्हावी म्हणून शेतकरी प्रयत्नशील दिसतात. त्यात चांगले परिणाम दिसावेत म्हणून उत्पादक कंपनी यांचे मार्केटमध्ये असलेले वेगवेगळे प्रॉडक्ट आणि त्यांचा वापर करण्यासाठी देण्यात येणारे सल्ले व शेतकरी वर्गाला त्याचा बसणारा फटका, वाढणारा खर्च याचा विचार करणे आवश्यक आहे. हे सर्व बघता कुठेतरी चुकते असं वाटते, कारण गरज नसतानाही काही शेतकरी वर्गाला जे आहे ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या करायला सांगल्या सांग सांगण्यामध्ये येतात. कारण की काही गोष्टींचा आपल्याला आपल्या पिकांवरती जे आहे त्याची फवारणी करायची किंवा त्या पिकाला त्याची लागण करायची, त्या औषधाची काही गरज नसती तरीसुद्धा शेतकऱ्यांचा खर्च वाढावा, त्यांना कंपन्यांना त्यांना फायदा व्हावा म्हणून त्या गोष्टी करून घेतल्या जातात. बरेच शेतकरी मित्रांचे सोयाबीन पीक चांगली वाढ झालेली आहे, त्यामुळे शेतकरी वाढ रोखण्यासाठी जे आहे पॅक्लोब्युट्रॅलाझोल म्हणजेच की ताबोली किंवा कल्टर हे जे औषध राहतं किंवा मॅपिक्वेट क्लोराईड म्हणजेच की चमत्कार, लिहोसिन यांचा वापर करतात किंवा केलेलासुद्धा आहे अनेक वेळेस जे आहे, आणि दिवसेंदिवस याचा वापरसुद्धा वाढलेला आहे. अशावेळी हे वाढ रोधक आपण वापरल्याने पिकांचे बायोकेमिकल प्रोसेस बदलतात. अशा परिस्थितीत पिकातील जिबरलिक ॲसिड, ऑक्झिन, सायटोकायनिनचे प्रमाण कमी होते व ए बी ए व इथिलीनचे प्रमाण वाढते. त्यामुळे प्रकाश संश्लेषण कमी होते व अशा वेळी कवळी पाने जरगट होतात, पिवळी पडतात व खरबडी दिसू लागतात. त्यावेळी हा परिणाम वाढ रोधकाचा आहे. तो येलो मोझॅक व्हायरस नाही हे लक्षात घ्या. ही पाने वगैरे जी आहे ही पिवळी पडतात, ही त्या कारणाने पडतात. अनेक जण त्याला येलो मोझॅक व्हायरस समजतात, परंतु तो नसून त्याचे कारण म्हणजे हे आहे. तर त्याच्यामुळे जे आहे वाढ रोधकाचा वापर जर खरंच आवश्यकता असेल तरच करावा व योग्य सल्ला घेऊनच करावा. त्याचा डोस जर चुकला तर पिकाला खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकतं. सोयाबीन पिकामध्ये शेतकरी पॅक्लो पॅक्लोब्युट्राझोल किंवा मॅपिक्वेट क्लोराईड तसेच सायटोकायनिन, जिबरलिक ॲसिड और सिक्स बी ए यांचा वापर करत आहेत. त्यातील काही वाढ रोधक आहेत तर काही वाढ उत्तेजक आहेत. यांचा वापर करताना डोस थोडा जरी जास्त झाला त्याचा गंभीर परिणाम आपल्या पिकावर दिसून येतो. याचा वापर करण्याची कोणतीही शिफारस सोयाबीन पिकामध्ये नाही, परंतु अनुभव व कंपनीच्या सल्ल्यानुसार आपण वापर करू शकता. वापर करताना जर आपले पीक खरंच जास्त वाढले आहे म्हणजेच की अवस्था वाढ वाढ झालेली आहे असेच तरच याचा योग्य तो वापर करा.
अन्यथा याचा वापर टाळावा. सोयाबीन तीस ते चाळीस दिवसांचे असताना जर वाढ जास्त झालेली असेल तरच वापर करा. पॅक्लोब्युट्रॅझोल दोन ते तीन एम एल प्रतिपंप याप्रमाणे त्याची फवारणी करा. जास्त प्रमाण वाढू देऊ नका, त्यामुळे वाढ जो तुम्ही जर प्रमाण वाढवलं तर त्याचं नुकसान होऊ शकतं. जर आपल्या पिकाची वाढ कमी असेल तेव्हा आपण आपण जे आहे सायटोकायनिन किंवा जिबरलिक ॲसिड किंवा सिक्स बी ए किंवा ऑर्थोसिलिकिक सिलिसिक ॲसिड याचा वापर करू शकता. तोही योग्य ते प्रमाण घेऊनच करावा. प्रमाण त्या प्रोडक्टनुसार बदलू शकते, त्यामुळे योग्य सल्ला घेऊनच याचा वापर केला गेला पाहिजे. जर आपण आपले पीक चांगल्या दर्जाचे असेल तर अशा कोणत्याही घटकांचा वापर करण्याची गरज नाही. साधे अमिनो ॲसिड वापरले तरी चालेल. पिकाला जर स्ट्रेस पडला असेल किंवा वाढ कमी असेल तर ऑर्थोसिलिसिक ॲसिड किंवा सिक्स बी एचा वापर करता येतो. फुले व दाणे भरण्याच्या अवस्थेत आपण जिबरलिक ॲसिडचा वापर करू शकता. त्याचा देखील चांगला असा फायदा आपल्या सोयाबीन पिकाला त्या ठिकाणी होईल. सोयाबीन पिकाच्या वाढीसाठी जास्त प्रमाणात खर्च करण्याची काही गरज नाही आहे. सुरुवातीला जास्त प्रमाणात टॉनिक आणि खत असतात, जे नत्रयुक्त जे टॉनिक आणि खत असतात यांचा वापर केला तर त्याचा परिणाम उलट होऊ शकतो, कारण आपले सोयाबीन जास्त प्रमाणात वाढते आणि शेवटी परिपक्व न होताच वाढते. मागील वर्षी असे बहुतेक भागामध्ये झालेले दिसून आले, त्यामुळे त्या अनुभवावरून सांगतोय. त्यामुळे रोग व किडींचा प्रादुर्भाव देखील वाढतो. कॉलर रॉट, चारकोल रॉट असे असे रोगाला पीक लगेच बळी पडते. त्यामुळे आपल्या पिकाची वाढ जोमदार होत असताना त्याची इम्युनिटीसुद्धा वाढायला हवी. त्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. सोयाबीन पिकाला मिळणारा भाव बघता त्यावर आपण जर पी जी आरच्या माध्यमातून खर्च वाढवणार असाल तर ते आपल्याला न परवडणारे आहे. पिकाला थोडे नैसर्गिकपणे येऊ द्या. गरज असल्यास काही आणि योग्य वेळी जे पाहिजे ते केल्यास कुठलीही अडचण येत नाही. त्यामुळं जे आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल दर आहे हा विचार करून त्यावर खर्च करा, नाहीतर उत्पादन वाढ करताना खर्च जास्त होऊन जाईल. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सोयाबीनला जो भाव आहे तो भाव बघताच त्याच्यावरती खर्च करा. त्याला थोडं जे आहे त्याच्यावरती काही घटकांची गरज नसताना त्या गोष्टी त्याच्यावरती नका अप्लाय करू, म्हणजेच की फवारण्या वगैरे त्याच्या नका करू. जर तुमचं पीक एखाद्या वेळेस चांगल्या अवस्थेत असेल, मात्र बाकी शेतकरी फवारणी घेत आहेत म्हणून तुम्हीसुद्धा ती फवारणी घेतली पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. नाही तर काही काही शेतकरी तुम्हाला सांगतात की आता एवढे दिवस झाले, आता इथं इथं जर दुसरा फवारा काढावाच लागतो. जर तुमचं पीक चांगल्या अवस्थेत असेल, चांगलं त्याच्यावरती कुठलीही रोग नसेल, कुठली अडी नसेल किंवा त्याची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे झालेली असणार आहे, तर तुम्हाला ती घ्यायची गरज नाही. तो घेतोय म्हणून आपण घ्यावी अशी काही त्या ठिकाणी कंपल्सरी नाही आहे. किंवा कृषी केंद्रावरती गेले तर कृषी केंद्रावर त्यांनी तुमचं पीक वगैरे पाहिलेलं नसतं, ते तुम्हाला तिथं फुकटचा सल्ला देऊन देतात की नाही तुम्हाला या गोष्टीची फवारणी त्याच्यावरती करावीच लागेल, तुमचं पीक आणखीन जोमाने त्या ठिकाणी फांद्या फोडेल, आणखीन वाढेल, आणखीन चांगलं बहरेल.
मात्र ते नुसतं आणि नुसतं त्यांचा फायदा बघत असतात. ते त्या तुमचा खर्च वाढवून देतात आणि चांगल्या अशा प्रकारचं बिल तुमचं वाढवून देतात, मग जास्तीची औषधे देतात. मी तर तुम्हाला सांगेल की जास्तीची औषधे घ्यायची काहीच गरज नाही. मी आपल्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला सोयाबीनचे व्हिडिओ टाकलेले टाकलेले आहेत. ज्याची गरज आहे तेच आपण त्या ठिकाणी तुम्हाला औषध सांगितलेले आहेत. कारण कृषी केंद्रावरती गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे एका फवारणीसाठी सात ते आठ औषधांचे डबे त्या ठिकाणी देऊन टाकतात आणि तुमचं बिल जे आहे जास्त वाढवून देतात. तर माझे ते व्हिडिओ बघा तुम्ही, त्या व्हिडिओमध्ये मोजके आणि स्वस्त अशा प्रकारचे तुम्हाला फवारण्या सांगितलेल्या आहेत मी. त्याच फवारण्या करा, जास्त फवारण्यांच्या मागे लागू नका, जास्त त्या ठिकाणी पॉवरच्या फवारण्या करू नका. त्याचा तुमच्या जमिनीवरती आणि तुमच्या पिकावरती सुद्धा त्याचा दुष्परिणाम दिसून येईल. तर हीच होती आपली आजची माहिती सोयाबीन पिकाविषयी की अतिरिक्त याच्यावरती कुठलीच फवारणी घेऊ नका, गरज असेल तरच याच्यावरती त्याला औषधांचे औषध अप्लाय करा, विनाकारण याच्यावरती तुमचा खर्च वाढवून घेऊ नका. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असंच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.